तर मंडळी, आता मी रेडी झाली आहे वाशीला जायला, सॉरी मार्केटला जायला, कारण उद्या जायचं आहे मला गावी आणि थोडीफार शॉपिंग करायची आहे. तर मग चला बघूया. तर आम्ही आलो दादर स्टेशनला. तर स्टेशनच्या बाहेर खूप मोठं मार्केट लागतं. तर पहिल्यांदाच मी इथून शॉपिंग करते, म्हणजे नेहमी मी शॉपिंग ऑनलाईनच करते, पण ह्यावेळी असं झालं की मला ड्रेस घ्यायचं होतं, 2-3 ड्रेस घ्यायचे होते आणि ऑनलाईन मी बघत होते, पण ते डेटच्या नंतर, म्हणजे आम्हाला जायचं होतं दुसऱ्या दिवशीच गावी आणि गावी गेल्यानंतर ड्रेस येणार तर अर्थ नाही आहे, त्यामुळे म्हणलं जाऊन घेऊया. तर आलो इथे. तर खरं तर मला एवढं काय खास वाटलं नाही, पण घेतले मी 2 ड्रेस घेतले, ते मी तुम्हाला नंतर व्लॉगमध्ये दाखवणार. आणि नंतर मग काहीतरी थोडंफार खाल्लं, कारण भूक लागली होती. दुपारी जेवलो नव्हतो आम्ही आणि तसंच निघालेलो. 4-4:30 वाजता आम्ही घरातनं बाहेर पडलो होतो. मग इकडे येऊन चटरपटर आपलं वरच्यावर काहीतरी खाल्लं, म्हणजे पाणीपुरी खाल्ली, त्यानंतर दाबेली खाल्ली. आणि इकडे बाहेर आलो तर मस्त असं स्टॉल लावलेलं, जे लहानपणी आपण खायचो, शाळेच्या बाहेर लागायचं तसं. तर तिकडून मी 2-4 पॅकेट घेतलं, आमपापडी वगैरे असं बडीशेप वगैरे घेतले, कारण ट्रेनमध्ये असंच खायला टाईमपास म्हणून. मग स्टेशनच्या बाहेर आलो आणि इकडे ही दादरची फेमस आहे कैलास लस्सी. मग दोघांनी लस्सी घेतली. तर खरं सांगू मी तुम्हाला, म्हणजे एक माझं हे आहे की नॉर्मलच लस्सी आहे, एवढं काय म्हणजे हे नाही आहे, खूप मोठं असं बनवून टाकलं आहे कैलास लस्सी, पण एवढं काय मला खास वाटत नाही त्या लस्सीमध्ये आणि नॉर्मल दुकानच्या लस्सीमध्ये. ठीक आहे. मग ते लस्सी घेतली आणि त्यानंतर मग स्टेशनला आलो. 9:10ची आमची अंबरनाथ ट्रेन होती, ती मिस झाली. आणि त्यानंतर डायरेक्टली जी ट्रेन होती ती होती 9:40ची आणि त्यामध्ये पूर्ण अंतर होतं 40 मिनटाचं आणि स्लो ट्रेन तर बापरे बाप खूप गर्दी होती. मग आम्ही काय केलं, मध्येच ना एक गावची ट्रेन लागली आणि सगळे लोकं त्या ट्रेनमध्ये चढायला लागले. तर आम्ही पण विचार केला की विचारूया ठाण्याला ट्रेन थांबते का, मग ते बोलले हो थांबते. मग आम्ही पण चढलो. खूप म्हणजे ना हिंमत केली त्या ट्रेनमध्ये चढले, कारण उतरल्यानंतर टीसीने नाही पकडलं पाहिजे म्हणून. मग चढलो, नंतर उतरलो आम्ही घनसोली स्टेशनला, घरी आलो आणि आदल्या म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आम्ही रेडी झालेलो आहोत गावाला जाण्यासाठी. तर इथे आमची बॅग पॅकिंग झालेली आहे, सगळं झालेलं आहे आणि आता मी निघायची तयारी करतो. सगळ्यात आधी येऊन इथे चहा पिलो आम्ही, कारण घरात दूध नव्हतं आणि परत मग खाली जायचं, दूध आणायचं, चहा बनवायचं, एवढा वेळ नव्हता. मग चहा पिलो आणि मग स्टेशनला आलो. इथून पटापट ट्रेनमध्ये बसलो आणि ह्यावेळीच खूप मोठा scam झाला आमचा. का तर मी तुम्हाला सांगते, आम्हाला तिकीटच भेटत नव्हती आणि रेल्वेवाल्यांनी हे खूप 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 घाणेरडी पद्धत काढली आहे, कारण तात्काळमध्ये तिकीटच मिळत नाही आहे. म्हणजे तुम्ही तिकीटचा कोटा ठेवताय, पण तत्काळ कोटा ठेवल्यानंतर पण प्रीमियममध्ये देता. आणि जी तिकीट आम्हाला नॉर्मली जी जनरल तिकीट असते ती ती 350 रुपयाची असते आणि तत्काळ तिकीट 550 रुपयाची, पण ही तिकीट आम्हाला 1100 रुपयाची पडली. खूप घाणेरडा म्हणजे आता हे झालेलं आहे, सिस्टम झालं आहे, खरं सांगते. मग काय नाही, मग आम्हाला 1 वाजता उतरायचं होतं. 2 वाजता आम्ही स्टेशनला उतरलो, घरी आलो, म्हणजे दिराच्या घरी आलो. आणि मग सकाळी माझ्या सासूबाईंचं खानावळ आहे, हॉटेल आहे, तिकडे गेलो. आणि ही आहे माझी सगळ्यात छोटी नणंद. आणि आता इथून पुढचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला मी उद्या अपलोड करेन, उद्या तुम्ही बघा. तर चला, आजच्यासाठी एवढं, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.